हाय गाईज, मी प्राची मेकअप आर्टिस्ट चालली होती आज nailart च्या ऑर्डरला. तर पोचली आहे मी वासिंद स्टेशनला आणि इथून ट्रॅव्हल करून मी जाणार आहे डोंबिवलीला. तर फायनली मी डोंबिवलीला पोचलेली आहे. आता इथून मी जाणार आहे ऑटो करून आपल्या क्लायंटच्या घरी. तर क्लायंट कोण आहे ते लवकरात लवकर तुम्ही कमेंट करा, गेस करा. तर फायनली मी पोचले आहे आपल्या क्लायंटच्या घरी. तुम्ही ज्यांचे व्हिडिओ बघता यूट्यूबवर, ते कोकणातले यूट्यूबर स्वीट फॅमिली ह्यांच्या घरी मी पोचलेली आहे. तर हे बघा, मी दीपाली काकींचं कॅट I nail art करायला घेतलं होतं आणि कसं वाटलं nailart ते नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यांच्यासोबतचा एक्सपिरियन्स पण खूप छान होता. आणि नेल्स झाल्यानंतर स्वीट फॅमिलीशी थोड्याशा गप्पा मारून मी चालले होते घरी. आणि तुम्हाला देखील असंच nailart करायचं असेल तर नक्की मला कमेंट किंवा डी एम करू शकता. nailartसोबतच मी मेहंदी, मेकअप आणि आरीवर्कच्या ऑर्डरही घेते, nailartचे क्लासेसही घेते. तर इन्क्वायरी करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता किंवा माझ्या प्राची मेकअप आर्टिस्ट ह्या पेजला जाऊन डी एम करून इन्क्वायरी करू शकता. आणि असा होता माझा आजचा ऑर्डरचा दिवस. तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.